नमस्ते, मी उमेश चव्हाण सर्वप्रथम आपलं स्वागत करतो. आपण आज आंब्या बहार व्यवस्थापन लिंबू, मोसंबी आणि संत्रा याचं कसं असतं, त्याचे खताचे डोसेस काय दिले गेले पाहिजे, पाणी कधी दिलं गेलं पाहिजे, या संदर्भात थोडंसं जाणून घेणार आहोत. आणि त्याच्यासाठी जे काही तुमचे कुठल्या कुठल्या प्रकारचे टायमिंग असतो ते सगळं आपण याच्यामध्ये थोडक्यात जाणून घेणार आहोत. तर मी उमेश चव्हाण, आपण आंबिया बहार व्यवस्थापन संदर्भात जे बघतो आहे, तर आंबिया बहार ज्यावेळेस आपण लिंबू, मोसंबी किंवा संत्र्यामध्ये घेत असतो, तर सगळ्यांना माहिती आहे किंवा ज्यांना माहीत नसेल त्यांच्यासाठी नोव्हेंबर ते जानेवारी हा जो पिरियड असतो हा मोस्टली रेस्ट पिरियड असतो, ताण देण्याचा पिरियड असतो फळा आपला पिकाला, है ना. आणि त्याच्यानंतर फ्लावरिंग स्टेज जी असते ती डिसेंबरपासून ते जानेवारीपर्यंतचा हा जो पिरियड असतो याच्यामध्ये फ्लावरिंग दिसून येते. ते काढणी जी असते ती नोव्हेंबरपासून ते जानेवारीच्या शेवटपर्यंत काढणीसाठी बरेचसे प्लॉट्स हे आलेले असतात. तर प्रत्येक गोष्टीचा एक टायमिंग हा बांधलेला आहे आंबिया बहारमध्ये, ठीक आहे. तर हे झालं तुमचं ताण देण्याची वेळ, फुलोरा अवस्था आणि काढणी. तर आपण पुढे बघणार आहोत ताण देण्याची वेळ व झाडाची झीज भरणे हे का महत्वाचं आहे. तर मी एक उदाहरण तुम्हाला सांगतो. बाळाला जन्म दिल्यावर जी आई आहे तिला लगेच दुसऱ्या बाळाला जन्म देण्यासाठी ती प्रिपेअर्ड आहे का? नाही, कारण तिच्या शरीराची झीज भरून निघणं खूप जास्त महत्वाचं असतं. तर अशा पिरियडमध्ये जर ते प्रकार घडला, इमिजिएट तिला दुसऱ्या बाळाला जन्म देण्याची तिने तयारी चालू केली, तर ते येणारं जे बाळ आहे ते कुपोषित येऊ शकतं किंवा तिच्या जीवा जीविताला हानी पोहोचू शकते किंवा ती तिची तब्येत बिघडू शकते, है ना. तर त्याच पद्धतीने आपल्या पिकाचं पण आहे. त्याने बाळाला जन्म दिलाय, बाळाला जन्म दिला म्हणजे आपलं फळ निघलं, है ना. आणि इमिजिएटली आपण काय करतो, तरी सुद्धा फळ निघालं, इमिजिएटली त्याच्यावर दुसरा बहार घेत असतो, इमिजिएटली घेत असतो. पण आता हे झालं पिकाच्या बाबतीत, पण तरी सुद्धा काहीतरी काळ त्या झाडाला दिला पाहिजे, काहीतरी काळ त्या झाडाला रेस्ट दिली पाहिजे, विश्रांती दिली पाहिजे. तर त्याच्यासाठीच हा ताण देण्याचा जो पिरियड असतो किंवा रेस्ट पिरियड असतो किंवा विश्रांतीचा जो पिरियड असतो खूप जास्त महत्त्वाचा असतो. याच्यामध्ये बघा, काढणीवर आलेली बाग आहे, ही काढणीवर बाग आली, आम्ही इमी इमिजिएट दुसऱ्या दिवशी पाणी भरलं आणि तिच्यावर चालू करून दिलं स्प्रे, तर चालेल का? नाही चालणार. तर ह्या बागेला आपल्याला थोडी शांती द्यावी लागेल, विश्रांती द्यावी लागेल, तिला ताण द्यावा लागेल, है ना. आणि मग आपल्याला पुढचं पीक घ्यावं लागेल, जेणेकरून आपलं पुढचं उत्पादन घेण्यासाठी चांगल्या पद्धतीने आपल्याला उत्पादन येण्यासाठी ते झाड प्रिपेअर्ड होऊन जाईल. तर तुम्हाला सुरुवातीला जे आईचं उदाहरण मी दिलं तेच उदाहरण पुढे, ज्यावेळेस आई एखादी पिलाला जन्म देण्यासाठी प्रिपेअर्ड होऊन जाते किंवा तिची गर्भधारणा होऊन गेलेली असते. गर्भधारणा झाल्यानंतर किंवा गर्भधारणा होण्यासाठी होण्याचा जो पिरियड असतो त्या पिरियडमध्ये आपण त्या आईची खाण्याची खूप जास्त काळजी घेतली जाते, है ना. खाण्याची खूप जास्त काळजी घेतली जाते, तिला पिण्याची काळजी घेतली जाते. सगळ्या गोष्टी म्हणजे खाणं पिणं, तिचं व्यायाम करणं, तिला प्रत्येक गोष्टीची तिची देखभाल, तिला जड वस्तू न उचलू देणं, ह्या ज्या गोष्टी असतात ह्या आपण का प्रिपेअर करतो? कारण जे येणारं बालक आहे ते सुदृढ आणि चांगलं आलं पाहिजे, है ना. इव्हन बरेचसे लोक घरामध्ये संस्कार त्या बाळावर चांगले व्हावेत म्हणून त्या बेडरूममध्ये चांगल्या बाळाचा फोटो टाक लावून ठेवतात किंवा त्यांना अशा चांगल्या चांगल्या भक्तिगीतं ऐकायला लावतात त्या आईला. म्हणजे त्याच्यावर संस्कार, म्हणजे ते पिलं जन्माला येण्याच्या अगोदर संस्कार. मग आपले संस्कार काय? आपण जे झाडाची गोष्ट करतोय तर झाडावर झाडाची जी गोष्ट करतोय किंवा त्याच्यातनं जे उत्पादित येणारं फळ आहे त्याच्यावर चांगले संस्कार, म्हणजे चांगलं सुदृढ फळ मिळण्यासाठी किंवा चांगलं पौष्टिक फळ मिळण्यासाठी आपल्याला काय करता येईल? तर सगळ्यात लक्षात घ्या, ताण देण्याबरोबर छाटणी ही खूप महत्त्वाची आहे झाडाची. झाडाची जर छाटणी झाली तर अतिरिक्त ज्या काड्या असतील, जे खराब काड्या असतील, रोग रोगकारक काड्या असतील त्या आपल्या निघून जातात, है ना. साल असेल, खराब साल असेल, त्याच्यामध्ये किडी लागलेल्या असतील तर त्या निघून जातात, है ना. व्यवस्थित स्वच्छ केलेलं झाड आणि ते निर्जंतुक करणं खूप जास्त गरजेचं असतं. तर छाटणी झाली, छाटणी झाल्यानंतर झाडाला काही इजा पोचून जाते, है ना. आपण छाटतो तर झाडाला इजा पोचते, इजा पोचल्यामुळे डिंक्या रोग येण्याची शक्यता जास्त वाढून जाते. मग झाडाची छाटणी करणे तेवढीच गरजेची आहे, पण त्याला निर्जंतुक करणं सुद्धा जास्त गरजेचं आहे. त्या झाडावर रोगराई येऊ नये याच्यासाठी काळजी घेणं सुद्धा खूप जास्त गरजेचं आहे. त्याच्याकरता पुढचे जे पा उपाययोजना आहेत त्या अशा आहेत. तुमच्या छाटणी झाल्यानंतर तुमच्या शेतामध्ये बऱ्याचशा काडी कचरा, जसे या चित्रामध्ये मी दाखवलेला आहे, काडी कचरा पडलेला असतो, तो काडी कचरा बाहेर घेऊन त्याला जाळून टाकणे खूप जास्त गरजेचे आहे. जसे हे खराब फळ मी इथे दाखवलेलं आहे, है ना. हे खराब फळं असतील शेतामध्ये पडलेले ते उचलून त्याला बाहेर फेकून देणं खूप जास्त गरजेचं असतं, है ना. आणि इथे मी तुम्हाला बोर्डो पेस्ट दाखवलेलं आहे. तर हे बोर्डो पेस्ट जे आहे, बोर्डो मिश्रण जे आहे त्याच्यासोबत क्लोरोपायरिफॉस आणि सायपरमेथ्रिनचं जे कॉम्बिनेशन प्रोडक्ट येतं ते जर मिक्स केलं आणि झाडाला त्याची पेस्टिंग केली तर ते खूप जास्त फायदेशीर ठरू शकतं. कारण झाडाला खोडकिडा लागलेला असेल किंवा झाडावर काही म्हणजे.
ते जे विषाणू पडलेले असतील ते निर्जंतुक करायचं असेल आणि झाडावर जखमा झालेल्या असतील तर त्याच्यासाठी ते कॉपर जे आहे ते खूप चांगलं काम करून जातं, है ना. येणारे या-, याचा फायदा काय होतो या सगळ्या गोष्टी केल्याचा, तर डिंक्या असेल, खोडकिडा असेल, वायबर नावाचं फळ असेल, फायटोपथोरा असतील, याच्या नियंत्रणासाठी, या रोगांच्या आणि किडींच्या नियंत्रणासाठी हे पहिलं पाऊल उचलणं खूप जास्त गरजेचं आहे. पहिले तर आपल्या बागेतील काडी कचरा, जुनी खराब फळं ही फेकून द्या, त्याला नष्ट करा, त्याला जाळून टाका, चांगलं बोर्डो पेस्ट करा, त्याला कॉ-, हे पूर्णपणे, अ, अ, त्याला जर स्प्रे करता आला तर स्प्रे सुद्धा करा. तर ह्या ज्या गोष्टी करणं खूप जास्त गरजेचं असतं, जेणेकरून आपल्याला सुदृढ फळ मिळण्यासाठीचं हे पहिलं पाऊल आपलं राहू शकतं. आता ताण देणे, पिकाला पहिलं काढणी झाली आहे आणि रेस्ट घेतोय त्या पिरियडमध्ये ताण देणं जास्त गरजेचं. ताण देणं म्हणजे काय, त्याला पाणी न देणं, त्याला कुठल्याही प्रकारचं म्हणजे त्याला, अ, अ, हे, अ, म्हणजे पाणी दिल्यानंतर ते लगेच त्याच्या मुळा, अ, सुरू होऊन जातील काम करायला, किंवा त्याला अन्नद्रव्य घ्यायला सुरू होऊन जातील, है ना. तर ते काय होऊन जातं, ह्याच्या पिरियडमध्ये ताण देणं खूप जास्त गरजेचं असतं झाडाला. झाडाला ताण दिला तर ते पुढच्या, अ, उत्पादनासाठी ते प्रिपेअर्ड होतं, है ना. ताण देणं, ताण देणं कोणत्या जमिनीत किती वेळ ताण दिला गेला पाहिजे हेही खूप महत्त्वाचं गणित आहे. तर हलकी जमीन असेल तर वीस ते पंचवीस दिवसाचा, जास्तीत जास्त तीस दिवसाचा ताण आपण देऊ शकतो. मध्यम जमीन असेल तर मध्यम जमिनीमध्ये तीस ते चाळीस दिवसापर्यंत, तीस, पस्तीस, चाळीस दिवसापर्यंतचा आपण ताण हा दिला गेला पाहिजे. भारी काळी कसदार जमीन असेल तर चाळीस ते पंचेचाळीस दिवस किंवा पन्नास ते पंचावन्न दिवस हा ताण बसला पाहिजे. पण मला सांगा, आपण एवढा ताण बसू देतो का? नाही बसू देत. म्हणजे जर हलकी जमीनवाला असेल तर तो पंधरा वीस दिवसातच म्हणतो, नाही माझी जमीन आता मला तयार करायची आहे. हा, मध्यम जमिनीवाला असेल तर तो, तो दहा पंधरा दिवसाचा आपण जो पिरियड सांगितला त्याच्यात अजून कटौती करून टाकतो. आणि काळी जमीनवाल्यांना एवढ्या दिवस माझी जमीन तानावर सोडायची म्हणजे त्याच्यात त्या पचनी पडायसारखी गोष्ट नसते. पचनी पडायसारखी चाळीस पंचेचाळीस दिवस रिकामी पडू द्यायची ते शक्यच होत नाही. तर मग अशा टायमाला जे आहे, अ, ताण देणं पूर्णपणे होत नाही, है ना, किंवा त्या गोष्टीमध्ये ताण देणं बसलाच पाहिजे पण तो ताण बसू शकत नाही. अशा पिरियडमध्ये कृत्रिमरित्या ताण सुद्धा आपण देऊ शकतो. त्यासाठी इथेल जे पानगळ आहे, पानगळ करण्यासाठी इथेलचा फवारा जर आपण घेतला है ना तर एक उत्तम राहील. बरोबर. जर समजा झिरो बावन्न चौतीस हे जे खत आहे वॉटर सोल्युबल फॉर्ममध्ये, तर हे पाच दिवसाच्या अंतराने किमान दोन वेळेस त्याची फवारणी झाली पाहिजे. आणि जसंही झिरो बावन्न चौतीसची फवारणी झाली तर त्याच्या व्यतिरिक्त त्याच्याबरोबर किंवा त्याच्या त्याच्यासोबत घ्यायचं नाही, त्याच्या व्यतिरिक्त घ्यायचं एक दोन दिवसाच्या अंतराने बेरिलॉन, जे निर्मल सीड्स कंपनीचं बेरिलॉन आहे ते अडीचशे एम एल प्रति दोनशे लिटर पाण्यात फवारणा फवारा तुम्ही करू शकता. आणि सिक्स बी एचा एक फवारा तुमचा त्या पिरियडमध्ये, म्हणजे आलटून पलटून हे तुमचे फवारे होऊन गेले पाहिजे, है ना. त्या पिरियडमध्ये दोन तीन दिवसाच्या अंतराने दोन तीन दिवसाच्या अंतराने केले तरी उत्तम. हा फवारा केल्यामुळे काय होईल, तुमचा एक थोडासा ताण चांगला बसेल, फॉस्फरस आणि पोटॅशची उपलब्धता तुमच्या झाडाला भेटून जाते. त्याच्यामुळे काय होतं, तो जे गर्भधारणा होण्यासाठी ते खतं तुमची मदत करून जातात. कारण हे करणं अजून जास्त गरजेचं केव्हा बसून जातं, जेव्हा अवकाळीचा पाऊस बसून अवकाळीचा पाऊस होऊन जातो. बऱ्याच वेळेस आपण ट्रेसवर सोडलेली असते जमीन आणि अवकाळी पाऊस होऊन जातो, तर अशा वेळेस सुद्धा दिक्कत होऊन जाते. पण फळ तर घेणं आहे आपल्याला पुढचं आणि टाइम चालले गेल्यावर काही मतलब नाहीये. तर अशा टायमाला या कृत्रिम गोष्टी करणं पण तेवढे जास्त गरजेच्या होऊन जातात. तर हे तुम्ही आवर्जून करा. त्याच्यानंतर ज्यावेळेस आपण ही प्रॅक्टिस करतो आणि आपल्याला वाटतं आता मला पंचवीस तीस दिवसानंतर, तीस चाळीस दिवसानंतर मला आता खताचा डोस टाकायचा आहे, कारण खताचा डोस टाकल्यानंतर किमान मला चार पाच दिवसात पाणी हे द्यायचं आहे पहिलं, तर त्यावेळेस ही प्रॅक्टिस किंवा ही खताचे डोसेस कुठले दिले गेले पाहिजे याचं खूप मोठं क्वेश्चन मार्क शेतकऱ्यांसमोर असतो. तर पर प्लांट किती खत दिलं गेलं पाहिजे, किती वर्षाचं झाड आहे त्याच्या हिशोबानेच हे गणित जर मांडलं तर मला वाटतं हे उत्तम राहील. म्हणजे बेसल डोस जो आहे ताण सोडण्यापूर्वी किंवा पाणी देण्यापूर्वी तुम्ही काय दिला गेला पाहिजे, तर माझं हे सजेशन राहील की युरिया पोटॅश सुपर फॉस्फेटमधून जर डोस दिला तर तुम्ही सहा ते आठ वर्षाचे जे झाड आहे ते सहा ते आठ वर्षाच्या झाडाला किमान चारशे ग्रॅम एवढा सुपर फॉस्फेट दिला पाहिजे आणि तीनशे ग्रॅम एवढा तुमचा पोटॅश गेला पाहिजे. शक्यतो युरिया हा टाळा सुरुवातीला, कारण जर युरिया सुरुवातीलाच जास्त दिला गेला तर युरिया हा लगेच लागू पडतो, लगेच काम काम सुरुवात करायला सुरुवात होऊन जाते. त्याच्यामुळे तुमचे वॉटर शूट निघण्याचे प्रमाण याच्यामध्ये वाढू शकतं. त्याच्यामुळे आपण युरिया हा टाळतोच आहे, युरिया शक देऊच नका. जो बेसल डोस पहिला टाकतात त्याच्यात देऊच नका, है ना. पण सहा ते आठ वर्षाचं झाड असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला चारशे ग्रॅम सुपर फॉस्फेट घ्यायचा आहे, तीनशे ग्रॅम पोटॅश घ्यायचा आहे, सोबत तुम्हाला सल्फर घ्यायचा आहे. सल्फर डब्ल्यू डी जी फॉर्म मधलंच घ्या, ऐंशी टक्के डब्ल्यू डी जी, ते खूप उत्तम सल्फर असतं, है ना. भरपूर चांगल्या चांगल्या कंपन्यांकडे सल्फर उपलब्ध आहे. बायोपॉवर शंभर ग्राम पर प्लांट हे गेलं पाहिजे.
आता बायोपॉवर वेगवेगळ्या कंपन्यांचे वेगवेगळं आहे, ठीक आहे, पण निर्मलचेच बायोपॉवर घ्या, कारण निर्मलचे बायोपॉवर हे पेटेंटेड आहे, चांगलं आहे, उत्तम त्याचे रिपोर्ट्स आहेत, ठीक आहे. त्याच्याबरोबर जर समजा तुम्हाला रेग्युलर बायोपॉवर ग्रॅन्युअल जे आहे त्याच्या व्यतिरिक्त बायोपॉवर गोल्ड जर भेटलं तर त्याचा डोस तुम्हाला पन्नासच ग्रॅम ठेवायचा आहे. एकतर बायोपॉवर द्या किंवा बायोपॉवर गोल्ड द्या, दोघांपैकी एक. पण बायोपॉवर दिलं तर शंभर ग्रॅम पर प्लांट आणि बायोपॉवर गोल्ड दिलं तर पन्नास ग्रॅम पर प्लांट, एवढ्या हिशोबाने द्यायचे. आता आठ वर्षापेक्षा जास्तचं झाड असेल तर युरिया झिरो, सुपर फॉस्फेट जे आहे सातशे ग्रॅम पर प्लांट, पोटॅश जे आहे पाचशे ग्रॅम पर प्लांट, पन्नास ग्रॅम सल्फर आणि बायोपॉवर शंभर ग्रॅम. बायोपॉवर गोल्ड असेल तर बायोपॉवर गोल्ड पन्नास ग्रॅम हे द्यायचं आहे. आता हे दिल्यानंतर थोड्या दिवसांनी जेव्हा बहार येऊन जातो, है ना, बहार येऊन जातो, तर त्या बहार आल्यावर जर झाडाला गरज असेल तर दोनशे ग्रॅम युरिया टाकायचा आहे. गरज असेल तर, त्याही सिच्युएशन बघून तुम्हाला वाटतंय की बा युरिया दिला गेला पाहिजे तरच, है ना, तर दोनशे ग्रॅम पर प्लांट तुम्हाला युरिया दिला गेला पाहिजे. तीनशे ग्रॅम तुमचा, दोनशे ग्रॅम तुमचं सुपर फॉस्फेट दिला गेला पाहिजे, दोनशे ग्रॅम तुमचं पोटॅश दिलं गेलं पाहिजे आणि पन्नास ग्रॅम हे कॅल्शियम नायट्रेट दिलं गेलं पाहिजे, है ना. आणि याच्यामध्ये जर समजा आठ वर्षापेक्षा जास्तचं झाड असेल तर शंभर शंभर ग्रॅम तुम्ही पोटॅश आणि पोटॅश दोनशे ग्रॅम आणि सिंगल सुपर फॉस्फेट शंभर ग्रॅम तुम्ही वाढवून देऊ शकता, है ना. ही गोष्ट खूप महत्वाची आहे. आणि कॅल्शियम नायट्रेट पन्नास ग्रॅम एवढ्या प्रमाणात तुम्हाला द्यायचं आहे. आता मी जे सांगितलं थोडं कन्फ्युजिंग जर झालं असेल तर याचा स्क्रीनशॉट तुम्ही घेऊ शकता. खत व्यवस्थापनामध्ये जर कोणाला दहा सव्वीस मधून डोस टाकायचा असेल तर सेम सहा ते आठ वर्षाचं झाड असेल तर तीनशे ग्रॅम दहा सव्वीस द्या, पोटॅश दोनशे ग्रॅम द्या, सल्फर पन्नास ग्रॅम द्या, बायोपॉवर शंभर ग्रॅम द्या, बायोपॉवर गोल्ड भेटलं तर पन्नास ग्रॅम द्या. पूर्ण बहार आल्यावर तुम्हाला सहा ते आठ वर्षाचं झाड असेल तर शंभर ग्रॅम दहा सव्वीस द्या, दीडशे ग्रॅम पोटॅश द्या आणि पन्नास ग्रॅम कॅल्शियम नायट्रेट द्या. गरज असेल तर युरिया टाका, गरज भासल्यासच टाका, नाही टाकला तरी चालेल, कारण दहा टक्के युरिया तुमचा ऑलरेडी याच्यामध्ये आहे. आता आठ वर्षापेक्षा जास्तचं झाड असेल तर सहाशे ग्रॅम हा तुमचा दहा सव्वीस गेला पाहिजे, चारशे ग्रॅम तुमचा पोटॅश गेला पाहिजे, पन्नास ग्रॅम सल्फर गेला पाहिजे आणि शंभर ग्रॅम बायोपॉवर गेला पाहिजे. पूर्ण बहार आल्यावर सेम डोस तुम्ही पुढे कंटिन्यू करत असताना दोनशे ग्रॅम दहा सव्वीस द्या, तीनशे ग्रॅम पोटॅश द्या आणि पन्नास ग्रॅम कॅल्शियम नायट्रेट द्या. सेम आपण बारा बत्तीस सोळाचा पण हा डोस देऊ शकतो किंवा डीएपीचा देऊ शकतो. आपण डीएपीचा डोस बघू. डीएपी मध्ये जर समजा सहा वर्षाचं ते आठ वर्षाचं झाड असेल तर तीनशे ग्रॅम डीएपी द्या, सोबत चारशे ग्रॅम पोटॅश द्या, पन्नास ग्रॅम सल्फर द्या, बायोपॉवर शंभर ग्रॅम द्या, बायोपॉवर गोल्ड भेटल्यास पन्नास ग्रॅम द्या. आठ वर्षाचं झाड असेल तर तीनशे ग्रॅम तुमचं डी ए पी घ्या, सहाशे ग्रॅम पोटॅश घ्या, पन्नास ग्रॅम सल्फर घ्या, बायोपॉवर शंभर ग्रॅम घ्या, बायोपॉवर गोल्ड भेटल्यास पन्नास ग्रॅम घ्या. बहार जर पूर्ण येऊन गेला आणि आता आपल्याला डोस टाकायचा आहे परत, है ना, आपण दोन टप्प्यात डोस टाकतोय, पहिला बेसल डोस जो आहे तो, तर तो जो डोस आहे तो सहा ते आठ वर्षाच्या झाडाला शंभर ग्रॅम डी ए पी, दीडशे ग्रॅम पोटॅश आणि पन्नास ग्रॅम कॅल्शियम नायट्रेट टाकायचं आहे. त्याच्याबरोबर आठ वर्षापेक्षा जास्तचं झाड असेल तर शंभर ग्रॅम डी ए पी आणि तीनशे ग्रॅम पोटॅश आणि पन्नास ग्रॅम कॅल्शियम नायट्रेट तुम्ही देऊ शकता. बारा बत्तीस सोळा मधून ही डोस देत असताना सहा ते आठ वर्षाचं झाड असेल तर बारा बत्तीस सोळा तुम्ही तीनशे ग्रॅम द्या, अडीचशे ग्रॅम तुमचा पोटॅश द्या, पन्नास ग्रॅम सल्फर द्या, बायोपॉवर शंभर ग्रॅम द्या. जर बायोपॉवर गोल्ड भेटलं तर पन्नास ग्रॅम द्या. आठ वर्षाचं झाड असेल, आठ वर्षापेक्षा जास्तचं झाड असेल तर पाचशे ग्रॅम बारा बत्तीस सोळा घ्या, पाचशे ग्रॅम पोटॅश घ्या, पन्नास ग्रॅम सल्फर घ्या, बायोपॉवर शंभर ग्रॅम घ्या आणि जर समजा बायोपॉवर गोल्ड भेटलं तर पन्नास ग्रॅम घ्या. पूर्ण बहार आल्यावर हा जो उर्वरित डोस आहे याच्यामध्ये सहा ते आठ वर्षाच्या झाडाला दीडशे ग्रॅम बारा बत्तीस सोळा आणि दीडशे ग्रॅम पोटॅश घ्यायचा आहे. गरज असेल तरच युरिया टाकायचा आहे, वाटत असेल की युरिया टाकायला पाहिजे तर टाका शंभर ग्रॅम मोठ्या प्रमाणामध्ये. त्याच्या व्यतिरिक्त आठ वर्षापेक्षा जास्त झाड असेल तर तीनशे ग्रॅम बारा बत्तीस सोळा आणि तीनशे ग्रॅम पोटॅश आणि पन्नास ग्रॅम कॅल्शियम नायट्रेट हे घेतलं गेलं पाहिजे. आता हा वेगवेगळ्या माध्यमातून दिला गेलेला डोस आहे, पण हे डोस दिला, डोस दिल्यानंतर आपल्याला पुढे पाणी द्यायचंय चार पाच दिवसानंतर, है ना. तर एकदम पाणी एकदम उन्हात ना आलेल्या माणसाला पाणी पाजलं तर त्याला ते डवडवून जातं पूर्ण, है ना. तर एकदम पाणी देणं हे चुकीचं आहे. तर सुरुवातीला दोन ते तीन दिवस हलकं हलकं पाणी, मी काय म्हणतोय हलकं हलकं पाणी म्हणजे जिथे तुम्हाला पंधरा वीस मिनिटं तीस मिनिटं पाणी तुम्हाला दिलं गे म्हणजे तुमच्या झाडाला दिलं गेलं पाहिजे. तर दोन ते तीन दिवस हलकं हलकं पाणी तुम्ही देऊन सुरुवात करा. एकदम पाणी दिल्याने त्या झाडाला सुद्धा त्रास होईल. तर हलकं हलकं पाणीने सुरुवात करा. हलकं हलकं पाणी दिल्याचे दिल्याबरोबर त्या हलक्या पाण्याबरोबर दोन तीन दिवसाच्या आत कधी बी तुम्ही बायोसंजीवनी एक किलो, रायझामिका दोनशे ग्रॅम आणि बायोपोनिक एक लिटर एवढ्याचा एक ड्रिंचिंग म्हणा किंवा ड्रिपने म्हणा तुम्ही सोडू शकता.
आता हेच औषधी का? कारण बायोसंजीवनी जी आहे, बायोसंजीवनीमध्ये तुमचे बुरशीजन्य आजारांचा प्रादुर्भाव आणि विषाणूजन्य आजारांचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी, म्हणजे फायटोप्थोरा असतील, डिंक्या असतील असे किंवा मर रोग असतील, या रोगांचा कंट्रोल मिळवण्यासाठी खूप चांगला असं उपाय याच्यामध्ये आहे. त्याच्याबरोबर रायझामिका, रायझामिका काय करतं, तुमच्या ज्या मेन मुळं आहेत पिकाच्या, त्या मेन मुळांना जेव्हा तुमच्या व्हाईट रूट्स पांढऱ्या मुळा उत्पन्न होतात, पण त्या पांढऱ्या मुळा किंवा त्या मेन मुळा ज्या आहेत त्या पूर्णपणे आपल्या जमिनीत पडलेले फॉस्फरस असेल किंवा तुमचे इतर अन्नद्रव्य असतील ते फिक्स झालेले असतात जमिनीमध्ये, तर ते उपलब्ध करून देण्यासाठी रायझामिका काम करत असतं. रायझामिका हे मुळांवर वाढत असतं, त्याच्यामुळे एक मोठं जाळीदार रचना तयार करून तुमच्या जमिनीत पडलेले सुप्तावस्थेतले अन्नद्रव्य ही सोल्युबलाइज आणि मोबिलाइज करण्याचं काम हे रायझामिका करत असतं, है ना. आणि झाडाचा जो ट्रेस आहे तो सोडवण्यासाठी सुद्धा ते मदत करत असतं. त्याच्याबरोबर बायोपोनिक, याच्यामध्ये एन पी के बायो मध्ये एन पी के आहेत, म्हणजे बॅक्टेरिया आहेत. याच्यामध्ये आयझोटाबॅक्टर आहे, याच्यामध्ये फॉस्फरस सोल्युबल बॅक्टेरिया आहे, याच्यामध्ये पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरिया आहे. याच्यामध्ये जे मेन तीन मुख्य अन्नद्रव्य आहेत, त्या मेन तीन मुख्य अन्नद्रव्य जे जमिनीमध्ये सुप्तावस्थेत आहेत किंवा फिक्स आहेत, त्यांना उपलब्ध करून देण्याचं काम हे बायोपोनिक मधले बॅक्टेरिया करत असतील. त्याच्यामुळे जमिनीतनं पसरणारे जे रोग असतील, विषाणू असतील, तुमच्या जमिनीत असलेले अन्नद्रव्य असतील, या सगळ्यांचे याच्यासाठी हे बायोलॉजिकल सोल्युशन सुरुवातीच्या फेजमध्ये आपल्या संत्रा, मोसंबी आणि लिंबूमध्ये देणं खूप जास्त गरजेचं आहे. हे दिल्यानंतर आपल्या पिकाची जी फूट आहे ती खूप चांगल्या पद्धतीने होत असते. आता चांगली फूट आली तर आपल्याला चांगलं फळ येणार आहे, है ना. म्हणजे वॉटरशूट जास्त निघाले तर मग आपलं अवघड काम होऊन बसतं. त्याच्यामुळे पुढे जे पाणी आहे द्यायचं, हे हलकं पाणी दिल्यानंतर झाडाच्या आवश्यकतेनुसार चार पाच दिवसाच्या अंतराने असेल किंवा जास्त हलकी जमीन असेल तर दोन दिवसाच्या अंतराने असेल, एक दिवसाच्या अंतराने असेल, तर आपल्याला झाडाच्या उपलब्धतेनुसार झाडाला पाणी द्यायचं आहे. एकदा का झाडाची चांगली फूट झाली का मग त्याचं पाण्याचं जे नियोजन आहे ते किती करायचं, काय करायचं, कसं करायचं, याच्यासाठी कधी बी मला तुम्ही फ्री फील्ड कॉल करू शकतात. माझा मोबाईल नंबर आहे बहात्तर एकोणपन्नास झिरो पाच झिरो तीन चौऱ्याऐंशी. या नंबरवर मी कधीही तुम्हाला अवेलेबल होऊ शकतो. तर हे झालं आपलं सुरुवातीला ताण देण्याच्या परिस्थितीपासून किंवा मागच्या पिकाची काढणीपासून तर पहिलं पाणी देण्यापर्यंतचा हा पूर्ण प्रॅक्टिस. आता याच्यानंतर आपण पुढची सिरीजमध्ये बघणार आहोत की कुठल्या प्रकारचे रोग, कुठल्या प्रकारच्या किडी या आपल्या संत्रा, मोसंबी, निंबू सारख्या पिकाला घातक ठरू शकतात आणि ते घातक ठरू नयेत याच्यासाठी काय चांगले सोल्युशन्स आपण देऊ शकतो, कुठल्या प्रकारचे नियंत्रण आपण त्याच्यावर मिळवू शकतो, कुठल्या प्रकारच्या काळजी आपण आपल्या बागेमध्ये घेऊ शकतो, याच्यावर पुढचा सेशन आपण करणार आहोत. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.